मित्रांनो, सोयाबीनच्या भावामध्ये अजूनसुद्धा कधी चढ तर कधी उतार दिसून येत आहे. तर बऱ्याच बाजार समितीमध्ये सोयाबीनला अजूनसुद्धा चांगल्या प्रकारची भाववाढ मिळत आहे. तर अशा बऱ्याच बाजार समिती आहेत ज्याच्यामध्ये सोयाबीनला 5,000 भाव लागलेला आहे, तर काही बाजार समित्यामध्ये 4,500 भाव लागलेला आहे. तर अशा काही तुरळक बाजार समित्या आहेत ज्याच्यामध्ये सोयाबीन 41-42च्या बाजारभावामध्ये चालू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव चालू आहे त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात अगोदर अमरावती बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये लोकल सोयाबीनची 7,752 क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये 4,441 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 4,395 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर हिंगोली बाजार समितीमध्ये लोकल सोयाबीनची 833 क्विंटलची आवक झाली आहे, ज्याच्यामध्ये 4,477 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 4,283 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर जळकोट बाजार समितीमध्ये पांढऱ्या सोयाबीनची 124 क्विंटलची आवक झाली आहे आणि या 124 क्विंटलच्या आवकमध्ये 5,000 हा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर सर्वसाधारण भाव हा 4,750 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर लातूर बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनची जवळपास 15,174 क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये 4,725 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 4,500 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे लातूर बाजार समितीमध्ये. त्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर पुढच्या बाजार समितीबद्दल माहिती म्हणजे अकोला बाजार समिती. त्याच्यामध्ये पिवळ्या सोयाबीनची 3,035 क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये 4,465 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर सर्वसाधारण भाव हा 4,395 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे अकोला बाजार समितीमध्ये सुद्धा 4300च्या जवळपास सोयाबीन चालू आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती वाशिम बाजार समिती, ज्याच्यामध्ये पिवळ्या सोयाबीनची 3,000 क्विंटलची आवक झाली आहे आणि या 3,000 क्विंटलमध्ये 4,450 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर सर्वसाधारण भाव हा 4,300 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर पिवळ्या सोयाबीनची 72 क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये 4,320 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 4,285 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. तर मित्रांनो, एवढ्या बाजार समित्या बघितलेल्या आहेत आपण, त्यामध्ये फक्त जळकोट बाजार समितीमध्ये 5,000 सोयाबीनला बाजारभाव लागलेला आहे आणि लातूर बाजार समितीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा म्हणजे 4,725 रुपये एवढा म्हणजे चांगल्या प्रकारचाच भाव लागलेला आहे लातूर बाजार समितीमध्ये सुद्धा. बाकी बाजार समित्यामध्ये 4,500च्या आतच सोयाबीनचे बाजारभाव लागलेले आहेत आणि काही बाजार समित्यामध्ये मी म्हणलं होतं तसं की 42, 43 किंवा 41 एवढाच बाजारभाव चालू आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे बाजारभाव पाहिजे असल्यास आणि शेतीविषयीच्या चालू घडामोडी माहिती पाहिजे असल्यास त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.